लातूर औसा रोड आदर्श कॉलनी या ठिकाणी आपल्याकडे to be H K flat विक्रीसाठी आलेले आहे. साई पूजा या अपार्टमेंटमध्ये हा फ्लॅट आहे मित्रांनो. कम्युनिटी हॉलपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती असलेला हा फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. या आपण बाहेरील व्ह्यू पाहत आहोत. प्रशस्त असा फ्लॅट आहे, पार्किंगची सुविधा आहे, मेन रोडपासून जवळ असलेला फ्लॅट आहे. आदर्श कॉलनी या ठिकाणी हा फ्लॅट आहे. हे आपण बाहेरील व्ह्यू पाहत आहोत मित्रांनो. या ठिकाणी हे पार्किंगची सुविधा दिलेली आहे. चला तर आता आपण या फ्लॅटबद्दल अधिक माहिती घेऊयात. चौथ्या फ्लोअरवरती असलेला हा फ्लॅट आहे, टू बी एच के आहे, साडेआठशे याचा बिल्टअप आहे आणि सातशे कार्पेटमध्ये असलेला आहे. या ठिकाणी हॉल झाला. हॉलनंतर समोरच्या साईडला आपण हे फर्स्ट मास्टर बेडरूम पाहत आहोत मित्रांनो. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये दिलेली ही बेडरूम आहे आणि याला लगतच त्यांनी या ठिकाणी समोरच्या साईडला किचन दिलेलं आहे मित्रांनो. छान लोकेशन आहे आणि टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट दिलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनर हे पंचेचाळीस लाख रुपये सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल असेल मित्रांनो. या ठिकाणी हे आपण सेकंड बेडरूम पाहत आहोत. या पण बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी दोन्ही साईडने विंडो दिलेले आहेत आणि मास्टर रूम आहे अटॅच, त्याला टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे आणि समोरच्या साईडला किचन दिलेलं आहे. किचन वास्तुशास्त्रानुसार आहे. किचनला लेंटेन पण दिलेला आहे. पंचेचाळीस लाख रुपये किंमत आहे. यावरती बँक लोन पण उपलब्ध होईल. अधिक माहितीसाठी तुम्ही ओनर संपर्क साधू शकता. नवीन व्हिडिओसाठी आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करू शकता मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.